Welcome to Vidarbha I A S Academy's online platform. मी आदित्य तुमचे सर्वांचं स्वागत करत आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत की उत्तम उत्तर कसं लिहावं. आता काय आहे की आता उत्तम उत्तर कसं लिहावं किंवा काय आहे आणि याच्यामध्ये काय काय आपण पॉईंट्स इन्क्लूड केले पाहिजे, तर हे महत्त्वाचं असते. आणि सर्वांना आता काय झालेलं आहे की पॅटर्न झालेला आहे चेंज आता आणि ॲड पण आलेली आहे, तर आता म्हणजे कन्फर्म आहे की डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननीच एक्झाम होणार आहे आता येणारी. आणि आता याच्यामध्ये जे आहे बरेच लोकांना भीती ही आहे की Answer Writing कसं करावं, उत्तर लिखाण कसं करावं. तर सर्वात सोपी जे आहे ना, एवढं कोणतं डिफिकल्ट टास्क नाही आहे ते, पण आपण जे आहे ते त्याला कधी कधी म्हणतो ना की छोट्याचा बाऊ करणं, तर अशी गोष्ट आहे. म्हणजेच काय आहे का उत्तर लिहित असताना आता तुम्ही बरेचसे व्हिडिओज आलेले आहेत आपल्या प्लॅटफॉर्मवर की आन्सर रायटिंगबद्दलचे, पण आजच्या सेशनमध्ये आपण जे आहे ना तर उत्तम लिखाण कसं करावं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरं एक लक्षात ठेवा, एवढी कोणती डिफिकल्ट टास्क नाही, जे ओल्ड पॅटर्ननी नुसार एक्झामची प्रिपरेशन करत होते ते सुद्धा जर पाहिलं असेल ना तर याची म्हणजे न्यू पॅटर्ननुसार प्रिपरेशन कंटिन्यू करू शकते. कारण की ॲक्च्युली जे आहे ना तुम तुमच्याकडे जे आहे कॉन्टेंट तर आहेच, ठीक आहे. तुमच्याकडे कॉन्टेंट असल्यानंतर जे आहे ना तर तुम्हाला करायचं काय आहे, फक्त त्याला रिटर्नमध्ये स्वतःला एक्सप्रेस करायचं आहे, ठीक आहे, एवढं करायचं आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्ही काय करत होते की एक फक्त चार ऑप्शन्स दिले राहणार, त्याच्यापैकी राईट ऑप्शन तुम्हाला चूज करायचं होतं आणि नंतर जे आहे समोर म्हणजे म्हणजे त्याच्यापैकी राईट ऑप्शन चूज केल्यानंतर तुम्हाला ते बबल वगैरे करून तसं तुमचा एक्झाम पॅटर्न होता. पण आता काय आहे की तुम्हाला ॲक्च्युली ते उत्तर लिहायचं आहे. आता उत्तर लिहित असताना जर पाहिलं ना तर काही छोट्या छोट्या गोष्टी आहे त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या असते. आणि बरेचसे याच्यावर व्हिडिओज आलेले आहे. आता याच्यानंतर सुद्धा मी याच्यानंतरचे अजून पुन्हा पुन्हा व्हिडिओ घेणार आहे मी. पण आजच्या लेक्चरमध्ये जे आहे ना तर अगोदर काही व्हिडिओज आल्यामुळे उत्तम उत्तर कसं लिहायचं हे तुम्हाला मी याच्यामध्ये आपण डिस्कस करू, ठीक आहे. तर आता डिस्कस करत असताना जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे हा ओहो पहा उत्तम उत्तर कसे लिहावे. आता प्रश्न नीट समजून घेतल्यानंतर आपले उत्तम उत्तर असावे हे आपले उद्दिष्ट असले पाहिजे, त्याकरिता आपल्याकडे उत्तम आशय असणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं काय आहे का जेव्हाही तुम्ही उत्तर लिहिता, आता कधी पाहिलं ना तुम्ही उत्तरामध्ये काय काय गोष्टी असतात, तर उत्तरामध्ये तीन गोष्टी असतात. एक असते तुमचं सुरुवातीचं इंट्रोडक्शन, म्हणजेच तुमची प्रस्तावना, त्याच्यानंतर आहे तुमचं बॉडी म्हणजे मुख्य भाग, त्याच्यानंतर आहे तुमचं कन्क्ल्युजन तर म्हणजेच तुमचं निष्कर्ष. ठीक आहे. तर हे नॉर्मली जर पाहिलं असेल कोणत्याही आन्सरमध्ये रिक्वायर्ड असलेल्या तीन गोष्टी आहेत. ठीक आहे. आता याच्यानंतर जे आहे ना, तर आता हे नॉर्मली जर पाहिलं असेल तर हे तर ठीक आहे, पण बाकीचं जे आहे ना, तर आता काय होते की ह्या नॉर्मली सर्वांना गोष्टी माहीत असतात, पण सर्वात असते बेस्ट आन्सर कसं लिहू शकतो आपण, चांगलं उत्तर कसं लिहू शकतो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यासाठी काय आहे की सर्वात पहिला जो पॉईंट आहे ते म्हणजे तुमचं उत्तम आशय असणं. म्हणजेच काय आहे, तुमच्याकडे जो असणारा कॉन्टेंट आहे ना तो चांगला असला पाहिजे. नाहीतर आता काय आहे की हे आपण एकतर हे नका समजू तुम्ही की आपली जी कॉलेजची एक्झाम होती तर तशी एक्झाम आहे, मी ॲन्सरमध्ये एखादं सॉन्ग जरी लिहिलं किंवा मी काही जरी लिहिलं, स्टोरी लिहिली तरी चलून जाणार, तसं नसते. याच्यामध्ये काय आहे की तुम्हाला वर्ड लिमिट दिलेली असते. आता कोणते कोणते क्वेश्चन जे असते वन फिफ्टी वर्डचे असतात आणि कोणते कोणते टू फिफ्टी वर्डचे असतात. ठीक आहे. आता वन फिफ्टी वर्ड जे आहे तर वन फिफ्टी वर्ड लिहायचं म्हणजे आता नॉर्मली सर्वांना प्रश्न पडतो की वन फिफ्टी वर्ड लिहायचं किती, तर लिहायचं किती आहे, तर ते जो तो जो प्रश्न आहे तो पहा, वन फिफ्टीसाठी किती लिहायचं आणि टू फिफ्टीसाठी किती लिहायचं. वन फिफ्टीसाठी एक पूर्ण पेज आणि त्यानंतर दुसरं जे पेज आहे ते हाफ पेज. टू फिफ्टीसाठी किती, वन पेज, पुन्हा सेकंड पेज आणि थर्ड पेज जे आहे ते हाफ पेज. आणि टू हंड्रेड असले तर one page and second page, म्हणजे हे जे आहे वन अँड हाफ पेज, इथं टू अँड हाफ पेज आणि इथं जर पाहिलं असाल टू पेजेस. तर एवढं तुम्हाला लिहावं लागते. आता एवढं लिहित असताना जे आहे ना, तर सर्वात महत्त्वाचं काय होतं, जसं तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे उत्तम आशय असणं महत्त्वाचं आहे, म्हणजे तुमच्याकडे पॉवरफुल कॉन्टेंट असणं महत्त्वाचं आहे. आता पॉवरफुल कॉन्टेंट असणं महत्त्वाचं असल्यानंतर जे आहे की तुम्ही काय करू शकता, आता सर्वात महत्त्वाचं काय असते त्याच्यामध्ये, उत्तम उत्तर जेव्हा लिहिता तुम्ही तर त्यामध्ये आकृत्या, रेखाचित्रे, अधोरेखित केलेले शब्द यापैकी काही नसले जर उत्तम म्हणजे उत्तर खरोखर चांगल्या आशयापासून जर बनलं असेल ना तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकते. म्हणजे काय, तुम्हाला नॉर्मली सर्वजण सांगत असतात की नाही तुम्ही त्याच्यामध्ये फ्लो चार्ट्स काढा, त्यानंतर अंडरलाईन अंडरलाईन करा, हे जे इम्पॉर्टंट वर्ड्स आहे, जो डेटा तुम्हाला दिलेला असतो तर तो तुम्ही अंडरलाईन करा, ह्या सर्व गोष्टी सांगते. आता ह्या सर्व गोष्टी तुम्ही करत असताना हे कधी आहे, तुमचं कॉन्टेंट चांगलं झाल्यानंतर तुम्ही जे आहे ह्या गोष्टी करू शकता.
पण जर तुमचं तुमच्याकडे कॉन्टेंटच नाही आणि तुम्ही कॉन्टेंट नसल्यानंतर जे आहे ना तर तुम्ही फक्त अंडरलाईन करत आहात, फ्लो चार्ट काढत आहात. आता हे जर करत असाल ना तर तुम्हाला मार्क्स नाही मिळणार, ते उत्तर चांगलं दिसणार. ते काय आहे, उत्तराचं सादरीकरण कसं करायचं याच्यासाठी ते ठीक आहे, पण सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे तुमचं कॉन्टेंट जे आहे ते बेस्ट असलं पाहिजे. ठीक आहे, कारण की आता सर्वात महत्त्वाचं काय असते की म्हणजे हे का असलं पाहिजे, कारण की UPSC किंवा MPSC तुमच्या उत्तराच्या आशयाच्या गुणवत्तेवर तुम्हाला मार्क्स देते की ना की तुमचं उत्तर कसं लिहिलेलं, किती कसं म्हणजे किती त्याला रंगोरंगोटी किती केलेली आहे याच्यावर मार्क्स नसते देत. तुमचं कॉन्टेंट किती चांगला आहे किंवा तुमचा आशय किती चांगला आहे त्याच्या बेसिसवर तुम्हाला मार्क्स देतात ते. ठीक आहे, तर त्यामुळे हे लक्षात ठेवा. आणि नंतरच्या बाकी बाकीच्या तुम्ही गोष्टी मग त्याच्यामध्ये अजून तुमचं उत्तर चांगलं दिसलं पाहिजे तर त्यासाठी आकृत्या काढू शकता. ठीक आहे, तुम्ही जे आहे अंडरलाईन जे इम्पॉर्टंट वर्ड्स आहे ते तुम्ही ते अंडरलाईन करू शकता, हे नंतर करू शकता. पण सर्वात फर्स्ट आहे तुमच्याकडे कॉन्टेंट असणं, बेस्ट कॉन्टेंट असणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट आहे आता सर्वात म्हणजे काय आहे का तुम्हाला प्रश्न पडू शकतो की उत्तम आशय किंवा उत्तम कॉन्टेंट म्हणजे काय. ठीक आहे, म्हणजे आता तुम्ही तर म्हटलं की सर तुम्ही सांगितलं की बेस्ट कॉन्टेंट असणं महत्त्वाचं आहे, पण बेस्ट कॉन्टेंट म्हणजे काय होते, तर बेस्ट कॉन्टेंट म्हणजे काय आहे, तुमच्या उत्तरात UPSC म्हणजे UPSC ची प्रिपरेशन करत असाल तर, आणि कारण की आता सिलेबस सेमच झालेला आहे तर त्यामुळे आपल्याकडे रेफरन्स जो आहे तो UPSCचाच आहे, किंवा MPSCने विचारलेल्या प्रश्नाची तुमची समज दर्शवली गेली पाहिजे. नाही तर म्हणजे काय आहे का, प्रश्न तुम्हाला विचारला प्रेसिडेंटबद्दल आणि तुम्ही जर म्हणजे तुमच्या राष्ट्रपतीबद्दल विचारलं आणि तुम्ही राज्यपालांबद्दल लिहित असाल तर ते तर ते तर तुमचा उत्तम कॉन्टेंट असू शकत नाही, उत्तम आशय असू शकते का? नाही, कारण की क्वेश्चन विचारलेला वेगळा आणि आन्सर लिहित आहे तुम्ही वेगळं. पण नाही सर, मी तर एकदम एक्झॅक्टली चांगलं आन्सर लिहिलेलं होतं आणि चांगलं लिहिलं असलं तर ज्या ज्या पॉवर्स विचारल्या होत्या त्या त्या पॉवर्स मी लिहिल्या होत्या, जे जे अधिकार त्यांचे विचारले होते ते अधिकार लिहिले होते. अरे पण गोष्ट अशी आहे का तुम्हाला राष्ट्रपतीचे विचारले होते, तुम्ही लिहिलं राज्यपालांचं. ठीक आहे, तर हे जे आहे ना तुम्हाला क्वेश्चनची डिमांड तुम्हाला समजली पाहिजे, त्याच्यानुसार जे आहे तुम्ही तिकडे लिहू शकता. त्याच्यानंतर आहे सेकंड, तुम्ही उत्तरात जे आहे प्रश्नाचे सर्व पैलू, ठीक आहे, जेवढे कोणते आस्पेक्ट तुम्हाला विचारले असेल जे सर्व पैलू आणि प्लस मुद्दे, म्हणजे काय होत असते का क्वेश्चन जे दिलेला असतो त्या क्वेश्चनमध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला विचारलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या उत्तरामध्ये लिहिल्या असल्या पाहिजे. नाहीतर तुम्ही एखाद्या वेळेस काय झालं की क्वेश्चनमध्ये तुम्हाला दिलेलं आहे की तुम्हाला आव्हाने लिहा, ठीक आहे, समजा नागरिक सनद आहे याची अंमलबजावणी करण्यासाठी जर पाहिलं असेल तर कोणते कोणते आव्हाने तुमच्या समोर आहे आणि त्याच्यासाठी जे आहे तर कोणते कोणते उपाय सुचवता सुचवायचे आहेत किंवा उपाय सुचवा.
आता याच्यानंतर जर पाहिलं असेल ना तर तुम्ही उत्तर लिहित असताना तुम्ही आव्हाने तर लिहिले आणि जर उपायच नाही लिहिले तर ते जे आहे ते तुम्हाला क्वेश्चनमध्ये जे विचारलं होतं ते तुम्ही लिहिलं नाही पूर्ण. मग जेवढे पॉईंट्स लिहिले विचारले असाल, जेवढे पैलू तुम्हाला विचारलेले आहे, जेवढे मुद्दे तुम्हाला विचारले आहे ते सर्व मुद्दे तुम्ही उत्तरामध्ये लिहिले असले पाहिजे. त्याच्यानंतर उत्तर जे आहे ना हे मुद्देसूद असलं पाहिजे. तुम्ही हवेतच लिहित आहात, ते हवेत उत्तर चालत नाही. आता मुद्देसूद असलं पाहिजे, पॉईंट बाय पॉईंट असलं पाहिजे, पॉईंट वाईज तुमचं उत्तर असलं पाहिजे. नाहीतर मग तुम्ही काय करत आहात की कसं पण चला ठीक आहे उत्तर आपण जसं क्लासमध्ये क्लासमध्ये म्हटल्यापेक्षा आपण कॉलेजेसमध्ये करत होतो तसं करू नका. त्याच्यानंतर तुमचे उत्तर तर्कशुद्ध आणि विषय विश्लेषणात्मक असलं पाहिजे. ठीक आहे, आवश्यक असेल तेथे संबंधित तथ्य टाका, म्हणजे डेटा टाका, त्यानंतर माहिती टाका, अहवाल अहवालामधून तुम्हाला काही माहिती मिळत असेल ते टाका, गरज असली तर, जिथं आवश्यकता आहे तिथं. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर आता समजा दारिद्र्याबद्दल विचारलं, हां ठीक आहे, तिथे तुम्ही डेटा लिहू शकता. पण तुम्हाला जर एखादा अलग प्रश्न विचारला, समजा राष्ट्रपतीबद्दल विचारलं, तिथं कोणता डेटा लिहिणार आहात का? नाही. आणि नंतर आहे ना तर डेटा लिहित असताना सुद्धा काही तुम्हाला अहवालामधला जर काही माहिती तुम्हाला लिहायची असेल तर ते माहिती लिहित लिहित असताना सुद्धा हे लक्षात ठेवायचं आहे की कॉन्टेक्स्ट काय आहे, संदर्भ काय आहे, आणि संदर्भानुसार तुम्ही जे आहे उत्तरामध्ये तुम्ही ते डेटा लिहिला असला पाहिजे. त्यानंतर आकृत्या इत्यादीला त्याला आधार असला पाहिजे. प्रश्नाचे उत्तर लिहिताना उत्तराचा प्रवाह योग्य असला पाहिजे. म्हणजेच काय, जसं प्रस्तावना तुम्हाला सांगितलं, मुख्य भाग आणि आवश्यक असेल तिथं निष्कर्ष. आता काय आहे की प्रत्येक अँसरमध्ये, प्रत्येक जे तुम्ही अँसर लिहिता ना त्या प्रत्येक अँसरमध्ये जर पाहिलं असेल निष्कर्ष असलाच पाहिजे हे इम्पॉर्टंट नसते. तुम्हाला क्वेश्चन समजणे गरजेचं आहे आणि क्वेश्चन समजल्यानंतर तिथं आवश्यकता आहे का निष्कर्षाची तर तिथं निष्कर्ष लिहा, नाही तर आवश्यकताच नाही आहे आणि तुम्ही निष्कर्ष लिहित चालले, तसं करू नका. पहा आता जसं सांगितलं की तुमच्या उत्तरात आता त्या त्याचं आपण जे हे तुम्हाला वरती जे पैलू सांगितलेले आहेत मी first, second, third, fourth, fifth, तर त्याचं जर पाहिलं असेल तर याचं स्पष्टीकरण खाली दिलेलं आहे मी. तर इथं काय आहे, वर नमूद केलेल्या प्रत्येक पैलूच्या स्पष्टीकरण खालीप्रमाणे पाहिलं तर तेच आहे की सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे प्रश्नात काय विचारले आहे याचे उत्तर लिहिणे. तर म्हणजे हे जे आहे ना मी हे एक्सप्लेन केलेलं आहे. आता पहा तुम्ही जर पाहिलं ना तर सर्वात महत्त्वाचं काय आहे की तुम्हाला आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न, आता जे कोणी ओल्ड पॅटर्नवाले असणार ना तर ओल्ड पॅटर्नवाल्यांनी एक लक्षात ठेवा की तुम्हाला उत्तर कसं लिहायचं आहे हेच समजत नसेल ना तर काय झालेलं आहे की एक vidarbh ias academy एक बुक लॉन्च करण्यात आलेली आहे. ठीक आहे, एक बुक लॉन्च करण्यात आलेली आहे लिखाण कौशल्य म्हणून. तर ही जे बुक आहे ना तर तुम्ही काय करू शकता, या बुकमध्ये तुम्हाला सांगतो मी काय काय कॉन्टेंट आहे, म्हणजे जेवढे कोणते तुमचे प्रश्नाचे उत्तर आहे ना ते सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला इथं मिळून जाते. ठीक आहे, पहा की आता एकतर जे आहे ना सुरुवात म्हणजे कुठून आहे, याचा इंडेक्स तुम्हाला मी दाखवत आहे. तर याचा इंडेक्स जर पाहिला तुम्ही तर M P S C राज्यसेवेचा नवीन पॅटर्न काय आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे उत्तर लिखाणाचे महत्त्व काय आहे, कारण की एक लक्षात ठेवा, जे तुमची फायनल लिस्ट बनते ना तर ते मेन्सच्या बेसिसवर बनते. जे काही तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येते ना ते मेन्सच्या बेसिसवर येते, मुख्य परीक्षेच्या बेसिसवर येते. असं नाही प्रीमध्ये तुम्हाला दोनशे आउट ऑफ म्हणजे दोनशे पैकी जे आहे एकशे साठ एकशे पासष्ट आहे आणि इकडे तुम्हाला जेवढे मार्क्स पाहिजे होते तेवढे मार्क्स नाही. समजा आपण कन्सिडर करू चारशे पाचशे मार्क्स आहे तर त्यांनी होत नाही. तर त्याच्यामुळे जर पाहिलं ना उत्तर लिखाणाचे महत्त्व काय आहे ते सर्व त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे. उत्तर लिखाणाला सुरुवात केव्हा करायची, ठीक आहे, आणि ते सुरुवात केल्यानंतर सुरुवात करण्या अगोदर कोणत्या बाबी लक्षात घ्याव्या, तर हे सर्वात महत्त्वाचं आहे की उत्तर लिखाणाला सुरुवात करण्या अगोदर कोणत्या कोणत्या बाबी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर उत्तर लिखाणाला केव्हा सुरुवात करायची, एकतर माहिती आहे का हे केव्हा सुरुवात करायची त्याच्या अगोदर तुम्ही ज्या ज्या म्हणजे सुरुवात करण्या अगोदर काय तुमचे प्री रिक्विजिट असले पाहिजे तुमच्याकडे, कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्यानंतर आहे मुख्य परी परीक्षेची रणनीती. त्यानंतर जे आहे का आपण मुख्य परीक्षेची रणनीती काय असली पाहिजे, ठीक आहे. प्रश्नाचे प्रकार, प्रश्नामधील सूचक शब्द. आता प्रश्नाचे प्रकार कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाते, व्याख्याच्या आधारावर प्रश्न विचारले जात असते. त्यानंतर तुम्ही जर पाहिलं असाल व्याख्या झाली, त्याच्यानंतर त्याला काय म्हणते कधी कधी स्टेटमेंट असते, विधानांवर बेसिसवर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जात असते. तर त्याचे प्रकार दिलेले आहे या पुस्तकामध्ये. याच्यामधले जे सूचक शब्द असते जसं चर्चा करा, त्याच्यानंतर टिप्पणी करा, ठीक आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहे ना तर हे सुद्धा याच्यावर याच्यामध्ये मी मेन्शन केलं आहे. सर्व जेवढे जेवढे कोणते जे शब्द असते ना, कारण की ते शब्द समजले पाहिजे, त्या शब्दानुसार तुम्ही उत्तर लिहिलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे प्रश्न कसा समजून घ्यावा, उत्तम उत्तर कसे लिहावे जे आता आपण डिस्कस करत आहोत. वेळेचे व्यवस्थापन कसे करावे हे महत्त्वाचं आहे, नाहीतर मग वेळेचे व्यवस्थापन जर होत नसेल तर ते जे आहे ना ते म्हणजे त्याला काय म्हणतो की आपण पेपर वेळेवर सॉल्व्ह करू शकत नाही. उत्कृष्ट सादरीकरणासाठी काही टिप्स दिलेले आहे. प्रस्तावना कशी लिहायची, मुख्य भाग कसा लिहायचा आणि निष्कर्ष कसा लिहायचा हे सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एकदमच तुम्ही ब्लँक आहात, उत्तर लिखाणाचं काही समजतच नाही आहे, त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन तुम्हाला हे सांगत आहे की हे एकदा बुक वाचा. छोटी बुक आहे, तुम्ही जर पाहिली एवढी बुक आहे छोटी, जवळपास नाईन्टी पेजेसची बुक आहे. त्या नाईन्टी पेजेसमध्ये छोट्या छोट्या गोष्टी सर्व दिलेल्या आहे. प्लस त्याच्या बॅक साईडला जर पाहिलं असेल ना तर कोणती कोणती बुक लिस्ट जे आहे ना ते बुक लिस्टसुद्धा मी याच्यामागे दिलेली आहे, ठीक आहे. तर याच्यामुळे हे बुक तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर आहे का इवन याच्यामध्ये हे सुद्धा मी ॲड केलेलं आहे का जी एस वन G S one two three four आणि निबंध याची रणनीती कशी असली पाहिजे. म्हणजे जी एस वन तुम्ही जे आहे प्रिपेअर करत असताना तुम्ही कोणते कोणते त्याला काय म्हणतो की कोणते कोणते पॉईंट तुम्ही लक्षात घेतले असले पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच काय आहे का तुम्ही समजा सम समाजसुधारक तुम्ही वाचत आहात तर समाजसुधारक वाचत असताना हे लक्षात ठेवा त्यांची विचारधारा महत्त्वाची आहे. त्यानंतर जे आहे त्यांनी केलेले कार्य ते सांस्कृतिक कार्य असू शकते, त्यानंतर ते जे आहे सामाजिक कार्य असू शकते, त्यानंतर जे आहे शिक्षणाबद्दलचे कार्य असू शकते, त्यांनी स्थापन केलेली कोणती एखादी संस्था असेल, त्याचा आउटकम काही आलेला आहे का. जसं राजा राममोहन रॉय यांनी जे आहे सतीसाठी कार्य केलेलं होतं, त्याचा आउटकम काय आलं होतं की सती कायदा आलेला होता. तर अशा सर्व विचारधाराबद्दल किंवा त्यांच्या एखाद्या समाज सुधारकाबद्दल तुम्हाला एवढं काही शिकणं गरजेचं असते, तर ते सर्व मी याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर आहे त्याच्यानंतर आहे योग्य वैकल्पिक विषय कसा निवडावा आणि भाषा विषयाचे पेपर जे दोन दिलेले आहेत ना तर ते, आणि त्यानंतर संदर्भ पुस्तके, हा त्याचा इंडेक्स आहे. त्याच्यामध्ये तुमच्या मनातले जेवढे कोणते डाऊट्स आहेत, जेवढे कोणते प्रश्न आहेत त्याचे सर्व उत्तराचं सोल्युशन तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल. तर तुम्हाला हे जर परचेस करायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ना याची लिंक दिली आहे, तुम्हाला ऑनलाईन तुम्ही बोलवू शकता आणि ते तुम्हाला घरपोच येऊन जाईल. तुम्ही ऑनलाईन बोलवलं तर तुम्हाला घरपोच येऊन जाईल आणि ते बुक तुम्ही वाचून जे आहे ना तर जे काही तुमच्या मनातले डाऊट्स असेल ते क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे. पहा आता याच्यामध्ये सांगितलं सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे प्रश्नात काय विचारलंय याचे उत्तर लिहिणे. जर विद्यार्थ्यांना विचारलेल्या विषयाची माहितीच नसेल माहितीच नसेल तर ते कदाचित त्यावर उत्तम उत्तर लिहू शकणार नाही. म्हणून तुम्ही प्रश्न स्टॅटिक आणि चालू घडामोडी विषय कव्हर करावेत आणि नंतर तुमच्या उत्तर लेखन कौशल्याचे प्रभुत्व मिळवण्याचा प्रयत्न करावा. ठीक आहे, म्हणजेच काय आहे जे तुम्हाला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे त्याची समज असण्यासाठी तुम्हाला स्टॅटिक सुद्धा वाचणं गरजेचं आहे आणि प्लस करंट अफेअर्स सुद्धा. त्याच्यानंतर आहे दुसरा पॉईंट काय होता, तुमचे उत्तर मुद्देसूद असणे गरजेचे आहे. ठीक आहे, आता काय करतात की विद्यार्थी अनेकदा काय करतात उत्तराच्या मुद्द्याभोवती फिरवण्याचा प्रयत्न करतात, हवेतच लिहिण्याचा प्रयत्न करतात. हवेत लिहिण्याचा प्रयत्न इथं चालणार नाही, प्रयत्न करतात परंतु असे करू नये. तुम्ही लगेच मुद्द्यावर यावे आणि उत्तम उत्तर जे आहे मुद्देसूद लिहिण्याचा प्रयत्न करावा. उदाहरणार्थ चालू घडामोडीचा संदर्भ घ्यावा, विचारलेल्या विषयाची ऐतिहासिक पार्श्वभूमी देण्याचा प्रयत्न करायचा. जर इतिहासाबद्दल क्वेश्चन विचारला असेल तर ऐतिहासिक पार्श्वभूमी देण्याचा प्रयत्न करावा, नाही तर म्हणजे आता एखाद्या वेळेस जे आहे समजा लोकपाल आहे, लोकपालाबद्दल जेव्हा प्रश्न विचारला असेल आणि त्याची उत्क्रांतीबद्दल म्हणजे काय आहे का उत्क्रांतीबद्दल म्हणजे ऐतिहासिक पार्श्वभूमी तुम्ही त्याची लिहू शकता प्रश्नाची डिमांडनुसार. असं नाही आहे की प्रत्येक ऐतिहासिक पार्श्वभूमी लिहित चालले, तसं नाही लिहायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे अजून काय की प्रश्नात विचारलेली जी काही मुख्य संकल्पना असते, ठीक आहे, मुख्य संकल्पना म्हणजे मुख्य संकल्पना म्हणजे काय का ज्याही ज्याही शब्दाभोवती तुमचं उत्तर पूर्ण जे आहे ना ते डिझाईन केलेलं असते, त्याला अंडरलाईन करायचं आणि लगेच त्याला डिफाईन करा. ठीक आहे, त्याला काय करा, अधोरेखित करा आणि त्याला परिभाषित करा. नंतर मुख्य भागाकडे वळा आणि जिथं तुम्हाला प्रश्नामध्ये काय विचारलं आहे याबद्दल तुमचे मुद्दे लिहावे. म्हणजे सुरुवातीला इंट्रोडक्शनमध्ये काय असते का एकतर ऐतिहासिक पार्श्वभूमी लिहा, नाहीतर डेटा जे आहे तर डेटापासून सुरुवात करा, काही तुम्हाला तिथं नंबर्स लिहायचे असेल त्याच्यापासून सुरुवात करा. दुसरं काय आहे की जेव्हाही तुम्ही डिफाईन केल्यानंतर नंतर याचं मुख्य भागावर म्हणजे जे तुमचं बॉडी आहे त्यावर, आणि प्रत्येक पैलूला स्पष्टपणे आणि मुद्द्याला धरून उत्तर लिहिले पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही मुद्द्याला असं आहे का ज्या मुद्दे वाईज लिहायचं आहे, समजा आव्हाने विचारले चार मुद्दे लिहा, तीन मुद्दे लिहा, पाच मुद्दे लिहा, पण मुद्दा म्हणजे जो आहे ना जे उत्तर मुद्दा जे लिहिताना तुम्ही त्या प्रश्नाला धरून असला पाहिजे, नाहीतर इकडे तिकडे नका लिहू, नाहीतर मार्क्स नाही मिळणार. ठीक आहे, म्हणजेच काय आहे का फक्त पेपर भरवण्याकरिता मनाने मुद्दे बनवण्याचा प्रयत्न करू नये, कारण विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाशी संबंधित असलेल्या आशयालाच परीक्षाकडून गुण दिले जातात. जर तुम्ही फक्त मनो मनानेच काही मुद्दे लिहिण्याचा प्रयत्न करत असाल ज्याचा प्रश्नाशी काहीही संबंध नाही, तर हे जे आहे ना समजा त्याचा काहीच संबंध नाही आणि त्याच्यामुळे काय होणार का जो पेपर चेक करणार असते ना त्याच्या बद्द त्याच्या मनात तुमच्याबद्दल एक निगेटिव्ह इमेज तयार होऊन जाईल आणि नंतर जे जे तुम्ही चांगले म्हणजे चांगले चांगले उत्तरे समोर जरी लिहित असले ना तर त्याच्यामध्ये जे आहे ना तुम्हाला जे मार्क्स मिळाला पाहिजे ते मार्क्स मिळणार नाही. ठीक आहे, तर त्यामुळे मुद्द्याला धरून लिहा ना, त्याच्या बाहेर नका जाऊ. त्यानंतर आहे तुमच्या उत्तराच्या प्रश्नाचे सर्व पैलू आणि मुद्दे संबोधित केले असावे. ठीक आहे, म्हणजे आता एखादा जर आपण जर पाहिलं की भक्ती साहित्याबद्दलचा एक प्रश्न आहे आणि भारतीय संस्कृतीतील योगदानाचे मूल्यमापन करायचं आहे, तर आता याच्यामध्ये जर पाहिलं असेल ना तर स्वरूप विचारलेलं आहे तुम्हाला कशाचं, भक्ती साहित्याचं, आणि त्याच्यानंतर विचारलेलं आहे का भारतीय संस्कृतीतील त्याचे योगदान म्हणजे त्याचं काय योगदान होतं हे, तर म्हणजेच काय याच्यामध्ये तुम्हाला स्वरूपाबद्दल सुद्धा लिहायचं आहे आणि योगदानाबद्दल सुद्धा लिहायचं आहे. ठीक आहे, तर हे दोन्ही पैलू जे आहे ना तुम्ही तुमच्या उत्तरामध्ये लिहिले असले पाहिजे. ठीक आहे, तुमचे उत्तर तात्विक असण्याऐवजी माहितीपूर्ण विषय विश्लेषणात्मक असावे. म्हणजेच काय आहे का उत्तरामध्ये तुमचे वैयक्तिक मते मांडण्याचा प्रयत्न करू नका, काही प्रयत्न करण्याची गरज नाही. तुम्ही कोण आहात? कोणीच नाही. तुम्ही बनल्यानंतर ठीक आहे, बनल्यानंतर एखादा एखादा तुम्ही जे आहे ना स्टडी करून एखादा अहवाल तयार केला आणि त्या अहवाल तयार केल्यानंतर त्याच्यामध्ये काही तुम्ही जे आहे ना शिफारसी केल्या असाल, म्हणजे उद्या जाऊन तुम्ही डेप्युटी कलेक्टर बनले, डी वाय एस पी बनले, या I S officer बनले, I P S officer बनले, त्याच्यानंतर जे आहे तर तुम्ही एखाद्या कमिटीचे अध्यक्ष आहात आणि त्याच्यानंतर त्यांनी अभ्यास करून एखादी शिफारस बनवली असेल, अभ्यास करून एक अहवाल बनवला आणि त्याच्यामध्ये शिफारसी दिली असेल, तेव्हा महत्त्व आहे. आता तुमच्या मनाला नाही तुम्ही त्याच्या कसं असं राहत असेल, do you think, किंवा तुम्हाला असं वाटते का, नाही मला असं वाटते, आणि कोण तुम्ही, तुम्हाला वाटून काय फायदा आहे?
ठीक आहे, तर तुम्हाला वाटून काही फायदा नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला असं वाटते की असं असं नसावं, असं नसते. तुम्हाला जे लिहायचं असेल ना तर तुम्ही एकतर अहवालाचा संदर्भ घ्या, नाहीतर जे आहे तर सुप्रीम कोर्टबद्दल किंवा निवा निकालाबद्दल असेल तर एखादा कोणी तज्ज्ञ व्यक्ती असेल त्याचा संदर्भ घ्या. समजा इकॉनॉमिक्सबद्दल विचारलेला आहे तर अमर्त्य सेन आहे त्यांचा संदर्भ घ्या. तर असे संदर्भ घेऊन किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार काय काय गोष्टी होत्या त्याचा तुम्ही कॉन्टेक्स्ट इथं देऊ शकता. तुम्हाला काय वाटते मॅटर करत नाही. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला माहीत नसलेल्या गोष्टीबद्दल अंदाज लावण्याचा प्रयत्नही करू नका. आणि उत्तर देण्यासाठी राष्ट्रीय किंवा राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय अहवालातील योग्य व्याख्या, माहिती, तथ्यात्मक मुद्दे वापरावेत, परंतु उत्तरात संबंधित तथ्य, माहिती, अहवाल, आकृती इत्यादी आवश्यक असल्यास समावेश करावा. नाही तर कुठे पण वापरत चालले तुम्ही, ते करणं गरजेचं नाही आणि ते अफोर्ड पण तुम्ही करू शकत नाही. आणि कारण की असं आहे की तुम्ही जर तसं करण्याचा प्रयत्न जरी केला, ठीक आहे, तो प्रयत्न जरी केला तर त्यांनी काय होणार, तुमचं उत्तर जे आहे ना ते चांगलं बनण्याच्या ठिकाणी खराब बनून जाईल. ठीक आहे. मुख्य परीक्षेतील सामान्य अध्ययन एक ते चार पेपरमधील प्रश्न असे असतात जिथे तुमच्या मताऐवजी सिद्धांतिक आणि चालू घडामोडीची माहिती उत्तरामध्ये लिहावी लाग लागते. कारण तुमचे मत मांडण्याची संधी तुम्हाला कुठे मिळते? इंटरव्ह्यूमध्ये मिळते. तुम्हाला काय वाटते इंटरव्ह्यूमध्ये सांगा, तुम्हाला काय वाटते मुख्य परीक्षेमध्ये नका सांगू, ते तुम्ही कुठे सांगा, आपल्या इंटरव्ह्यूमध्ये सांगा. तर तेव्हा त्यांनी तुमचे मतं मांडण्याची तिथं तुम्हाला संधी मिळते. नाहीतर तुम्ही इथं मला असं वाटते, मला तुम्हाला तसं वाटते, तर ते काहीच नाही वाटत. मुख्य परीक्षेच्या उत्तर लेखनात तुमचे उत्तर वस्तुनिष्ठ असले पाहिजे, मुद्देसूद असले पाहिजे आणि आयोगाने पेपरमध्ये विचारलेल्या मुख्य संकल्पना धरून असले पाहिजे. नाहीतर त्याच्यामध्ये जसं सांगितलं ना मी, विचारलं राष्ट्रपतीबद्दल लिहित आहे राज्यपालाबद्दल, विचारलं प्रधान पंतप्रधानाबद्दल तुम्ही लिहित आहे मुख्यमंत्र्याबद्दल, असं नका करू. ठीक आहे. साधारणपणे संपादिका आता आता हे जे आहे हे तुम्हाला मतं कुठून मिळतात, तर एकतर अहवाल, त्यानंतर जे आहे ना, आता एक लक्षात ठेवा की प्रत्येक जण म्हणते एडिटोरियल वाचा, एडिटोरियल वाचा. आता संपादकीय जे असते ना तर हे मते जे आहे वैयक्तिक असतात, त्या त्या व्यक्तीचे वैयक्तिक मतं असतात आणि लेखकाच्या विचारसरणीवर आधारित असतात, म्हणून ती मते परिपूर्ण माहिती आणि तथ्य आधारित असण्याऐवजी पक्षपाती असू शकते. समजा एखाद्या दुसऱ्या पक्षाचा व्यक्ती आहे ज्याचं सरकार नाही, तो काय करणार, त्या सरकारच्या विरोधात लिहिण्याचा प्रयत्न करणार. मग त्या विरोधात लिहिण्याचा प्रयत्न करत असताना तो त्याचं मत आहे आणि त्याचं मत तुम्ही उत्तरात लिहिणार आहात का, नाही लिहायचं. ठीक आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट उत्तर लिहिण्याकरिता याचा वापर करू नये, हा पॉईंट लक्षात ठेवा. मात्र उत्कृष्ट उत्तर लिखाण शिकण्यासाठी त्याचा वापर करू शकता. म्हणजे काय आहे का त्यांनी सुरुवात कशी केली, तर मग म्हणजे प्रस्तावना कशी होती, बॉडी काय होतं, कन्क्लुजन काय होतं, ते याच्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. पण तुम्ही जे आहे ना तर तुम्हाला उत्तम उत्तर लिहायचं आहे, कॉन्टेंट चांगले पाहिजे, तर त्यासाठी त्याचा वापर करू नका.
त्यानंतर आहे प्रश्नाला संबंधित संबोधित संबोधित करता करताना तुम्ही काय करायचं आहे, सुसंगत प्रवाहाचे पालन केले असले पाहिजे. म्हणजेच काय आहे, आवश्यकतेचा प्रस्तावना लिहा, मग मुख्य भाग लिहा, निष्कर्ष लिहा, अशा गोष्टी. ठीक आहे. पहा, जी एस थ्री मधले प्रश्न असे असतात ज्यात सामान्यतः आयोगाकडून आव्हाने आणि संधी विचारल्या जातात. एक विशिष्ट क्षेत्र किंवा एखाद्या विशिष्ट क्षेत्रातील किंवा उद्योगातील विशिष्ट समस्यांसाठी विशिष्ट निराकरण विचारले जाते. म्हणून अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये दिलेले संकल्पना तुम्हाला परिभाषित करण्याची आवश्यकता नसते. ठीक आहे. कुठे कुठे इंट्रोडक्शन लिहिण्याची सुद्धा गरज नसते, कुठे कुठे कंक्लुजन लिहिण्याची गरज नसते. तर हे सर्व याच्यामध्ये मी काय आहे का अजून तुम्हाला एक गोष्ट सांगतो का याच्यामध्ये मी मॉडेल आन्सर सुद्धा टाकलेले आहे, ते तुम्ही मॉडेल आन्सर पाहू शकता की कसे आहे काय आहे. तर ठीक आहे. तसेच जर तुमच्याकडे उत्तराच्या मुख्य भागामध्ये लिहिण्याकरिता उत्तम मुद्दे असतील तर तुम्ही प्रस्तावना वगळू शकता आणि थेट प्रश्नाच्या मुख्य भागावर जाऊ शकता. ठीक आहे. तर उदाहरण जे आहे ना याच्या खाली एक मी देऊन दिलेलं आहे का तुमच्याकडे जर आता याच्यामध्ये निष्कर्षाबद्दल पण इथं सांगितलेलं आहे मी. ठीक आहे, ठीक आहे. निष्कर्षाबद्दल सुद्धा मी सांगितलेलं आहे का निष्कर्ष जे आहे ना तर कुठे कुठे निष्कर्ष गरजेचा नसतो, तर कुठे कुठे नसतो, काय काय नसतो याच्यामध्ये मी संपूर्ण त्या बुक्समध्ये त्या बुकमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि कुठे कुठे इंट्रो सुद्धा महत्त्वाचा नसते, जसं की जी एस थ्रीमध्ये नॉर्मली जी एस थ्रीमध्ये जे काही इकॉनॉमिक्सचे क्वेश्चन विचारले जात असतात ना त्याच्याबद्दलचं. ठीक आहे. तर त्यामुळे जर पाहिलं असेल ना तर तुम्ही जे आहे ना हे पाच मुद्दे जे सांगितले की उत्तम उत्तर लिखाण करण्यासाठी हे पाच मुद्दे महत्त्वाचे आहे. आणि प्लस जर पाहिलं असेल ना तर तुम्ही जे आहे बाकीचं सुद्धा उत्तर लिखाण कसं करावं त्यासाठी ते तुम्ही जे आहे ते तुम्हाला सांगितलं बुक रेफर करू शकता. कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ना तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल आणि ते घरपोच येऊन जाते तुम्हाला. ठीक आहे. तर अशा प्रकारे जर पाहिलं असेल ना अजून एक जे आहे ना तर रिसेंटली अजून एक एक बुक तशीच आलेली आहे कला आणि संस्कृतीची, म्हणजे आर्ट अँड कल्चरची. ही सुद्धा जी आहे ना तर ही काय केलेली आहे मी कलरफुल केलेली आहे. तर कलरफुल केल्यामुळे जर पाहिलं तुम्हाला ते वाचण्यात इंटरेस्ट सुद्धा येईल. ठीक आहे. तर त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला वाटलं तर हे सुद्धा तुम्ही ऑनलाईन बोलवू शकता, घरपोच येऊन जाते. ठीक आहे. पण सर्वात महत्त्वाचं जे आहे ना तर ही आहे की तुम्हाला याच्यामधून जे तुमच्या मनामध्ये भीती जी आहे ना की उत्तर कसं लिहायचं, उत्तर कसं लिहायचं किंवा मुख्य परीक्षेचे उत्तर लेखनाचे स्वरूप कसे असावे, तर हे सर्व याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला थोडं थोडंफार तरी समजलं असणार, कारण जे नवीन आहे ना तर त्यांना असं वाटेल की कसं लिहायचं काय लिहायचं, तर हे जे आहे ते थोडंफार समजलं असणार मी असं एक्सपेक्ट करतो किंवा आशा करतो. आणि जर इन इन केस तुम्हाला अजून डिटेल जर आहे ना अजून याच्यावर मी एक दोन लेक्चर अजून घे घेईलच. असं आहे की समोर अजून अजून जे काही आहे ना, जसं कसं मी ते सूचक शब्द जे आहे त्या सूचक शब्दांवर सुद्धा मी एक लेक्चर घेईलच, त्याच्यामध्ये काय कशाचा अर्थ काय होतो आणि तुम्ही काय लिहिलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये इवन तुम्हाला सांगतो या पुस्तकामध्ये मी उदाहरणसुद्धा दिलेले आहे, आणखी मॉडेल आन्सरसुद्धा सांगितलेले आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, I hope तुम्हाला हे समजलं असणार. Thank you so much.